Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. बामणीच्या आकाश माने यांना मुख्यमंत्र्यांनी दिली मोठी संधी. शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुखपदी केली निवड.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
शिवसेनेच्या सांगली उपजिल्हा प्रमुखपदी माननीय आकाश माने यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सांगली जिल्हा शिवसेना सर्व पदाधिकारी, महिला आघाडी व शिवसैनिक. शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी आकाश माने यांची निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं, शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या मान्यतेनं व जिल्हा प्रमुख आनंदराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड झाली आहे. शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क नेते माजी मंत्री विजय शिवतारे यांच्या हस्ते माने यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. याप्रसंगी जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, महेंद्र चंडाळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आकाश माने यांना एक वर्षापूर्वी युवा सेना सांगली जिल्हा प्रमुख या पदावर काम करण्याची संधी दिली होती. शिवसेना पक्ष वाढीसाठी व शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवलंय. त्यांच्या या प्रामाणिकपणे केलेल्या कामाची दखल घेऊन आकाश माने यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून पदोन्नती करून शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुखपदी काम करण्याची जबाबदारी त्यांना देण्यात आली. निवडीनंतर बोलताना माने म्हणाले, पक्षाने माझ्यावर सोपवलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेन. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही माने यांनी दिली आहे. माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, सांगली जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, महेंद्र चंडाळे यांचे आभार मानलेत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.